गाडीवर आहेत बघा सतीश अप्पा आहेत आपल्यासोबत. फक्त क्वालिटी कशी आहे तेवढी सांगा जरा कमेंट करून. ह्यो हे गण्या, सतीश अप्पांचं गण्या. आता कुठं दुसऱ्या चौशात सुटणार नव्ह का? आणि गाय सोबत कोण आहे याच्या सोबत?
अवधूत डबल, अवधूत डबल शेवऱ्या.
शौर्या अवधूत डबल. ओके, आलो. हो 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 हो, आले की. हो, कुणीकडे आहेत काय?
हो, इथं ही गाडी सुटली.
बरोबर, आलो. असं जाऊन आलो. राऊंड 17 जात दादा. आभारी आहे रजनीकांत दादा. रजनीकांत नमस्कार नमस्कार. तिकडे ती बुलेट आहे काय? हा
घरची सोडला.
मामा, जर्शी कुठलं हो? जर्शी कुठलं?
रांजणी.
रांजणीच. लई जणांना वाटतं तुमचं आहे, रोमनच आहे वाटतंय. रोमनला जरा बडवायचं आहे हो. आलो. हा, हे कुठलं हो?
दानोळी रोहित.
दानोळीत. मग तांबड्या संग ढेच आहे काय? तांबडा हरण्यासोबत आहे हो.
हा, त्या स्टेजच्या पुढे या. स्टेज पेक्षा पुढे आला का नाही?
अरे सगळे आहेत म्हणा.
काय बैलाला धराय काय?
हे कुठला?
अरे
कळंबाची मुलाखत घ्या, फोन करतो. ओके. हा, घालवाड.
घालवाडचा ह्यो. सरपंच पाहिजे.
आणि त्यो
तो अजित कावले वळवडे हरण्या.
अजित कावली वळवड. गाडीवान कोण आहे?
अंदुमा हरिपूर, हरिपूर अंदुमा.
अंधुमा माहिती आहे. मारत नाही. आलो की. ही कुठली कुठली हो खोंड? कुठली खोंड आणि कुठं पळणार आहेत सांगा जरा.
तो कडाचा पिस्टन गुलव्या दानोळी.
पिस्टन गुलब्या.
तो भुजार नाग्या मधला दानोळी.
ह्यो पाटशिंग ह्यो.
हा.
आणि ह्यो
हौशा.
हौशा.
हौशा कुठला?
कोल्हापूर हौशा.
कोल्हापूर हौशा. आणि तिकड मग ते
तो बैल काय दुसरा
हो, कुठल्या गावचा आहे?
जरा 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 पॅन्ट खाली यायला लागले. तिकडे जाऊ नका आता.
हो, बैल कुठला? बागेवाडी. बागेवाडी.
लाईव्ह चालू आहे.
होय, तेवढंच करूया की जरा अजून पब्लिक कमी आहे तोवर. नाही तर पब्लिक जास्त झालं की मग सपला विषय.
दीपांना.
हम्म.
दानोळी मामा. संकट कोण आहे या मग? कवटे. चला, तेच विचारलं कुठला आहे तो.
गावचा बैल सोडला, गावचा बैल सोडला ह्यो.
हा, कुठला?
ते बटलर ह्यो.
बटलर कुठला?
बारक्याचा.
हा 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 हा.
आम्ही घेतला नाही, सांगलीचा ह्यो. इकडे इकडे करू.
सुदीपांना रोमन आणलाय काय?
नाही, ते रांजणीचं खोंड आहे ती जर्सी. ते कुठलं हो? जिरग्या. आणि संकट कोण आहे? हेच होय. हा हा. क्वालिटी तर आज चांगली वाटाली आज. चला, हात बी ध्यान ध्यान द्यायला लागतं. चाललंय की लाईव्ह. ती चितंगी आहे वाटतं, चितंगी. नमस्कार हो.
डेअरीवाल्यांची गाडी आल्या.
येणार आहे. तीन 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 बैल आहेत वाटतं त्यांची काय तर.
तिन्ही पण आहे.
होय, अजून एवढं लवकर येत नाहीत.
हो Sudip दा, घ्या जरा फोन आमचा.
हाय हाय, घेऊया की या. एवढं मस्त आहे. आभार आहे दादा. ही कुठलं हो?
हजारवाडी गजा.
हजारवाडी गजा. गाडीवान कोण आहे यात?
देवान अंधवामा.
आणि माहिती आणि ह्यो?
डिग्रज डॉक्टर पिसे.
हा हा हा, डॉक्टर बिसे होय. ओके, अंधोवा माहीत नव का?
आंदोलन माहित.
आदत
दुशी न चौशे गाठा सुटणार.
दुसऱ्या चौशात,
हा, दुशी दुशी आहे.
पण चौशात सुटणार ते.
ते आदत आहे आपलं. चौशे.
हा हा.
गावात तिथं डिग्रज. नाव सांगा की.
डिग्रज.
मारुती पवार.
हा हा, मारुती पवार. तर आज आहे का चालू? होय, आज आता चालू आहे. चला.
गाडी काढा, गाडी गाडी जर साईडला घे.
शिव कुणाचं होय?
सह्याद्री गार्डन म्हणत अजून.
सह्याद्री गार्डन, मनेराजुरी. आणि संकट कोण आहे ज्या? शिव कोण आहे संकट?
बाळूमामा चांदोळी.
बाळू महात, दानोळी. पावसाचं वातावरण बितावरण काय नाही.
ते पोकायचं ते.
चालू आहे की लाईव्ह. आणि गाडीवान कोण आहे? पहिल्यांदाच ऐकायला आलोय. बघूया आता जरा, द्या जरा पाणी.
बस काय.
बस बस. बापा रे, हे कुठला हो?
फायटी पाहिजे दानोळी.
फायटर पाहिजे. दानोळीच्या गाड्या लय आहेत क्या? काय नियोजन आहे काय?
बघत.
बघत. आणि संकट
बेडग.
बेडग शेटजी. गाडीवान. हा हा, हुलगी होय.
विमान हनम्या आलाय का बघाय पाहिजे. ही कुठलं हो? कुठली कुठली?
नांद्रे निखिल पासरे हनम्या.
हनम्या आणि ह्यो
बालाजी बालाजी घालवाड घालवाड.
घालवाड बालाजी. हरण्या नाही हो येणार. बस करणार ते घालवाड ही बालाजी आणि ह्यो नांद्रे ह्यो हनम्या निखिल दादांचं होय. आणि गाडीवान येसू. ओके झालं ना? हाय ओके चला.
हो बरोबर की
ए बंद आता लगेच नाही. काय म्यूट करून येऊ काय तिकडं? काय बोल बरं आलो थांब. कसं आहे रेंज आहे तोवर जरा लाईव्ह करतो. रोमन नाही ते दात लावलंय आता चौशाच्या पुढंच. कसं आहे त्याला आता डांबरावालाच.
किंग बालाजी.
हा बालाजी होय.
किंग बालाजी.
हा नाही अजून कुठं काय. हो चला जरा फिरा माझ्यासोबत. काय लय ते झालं
मला फेम वाटायचं, मी मालकच बघायला फक्त.
मग हुडकत फिरूया की चला.
आले सगळं फिरवून.
ता यो कवठे सारात कोणाचं?
मगदुम गाडवे.
मगदुम आणि गाडवे. मग गाडीवान ह्यांनीच असतील दीपक दादा.
गाडवे.
दुसऱ्या चौशाला.
दुसऱ्या चौशाला.
ओके.
40 गाड्या.
कशाला मग होणार की गाड्या फक्त दूध येते ना माझ्या अंगावर आधीच काळं जॅकेट.
गाड्या.
मामा हे कुठला हो?
हो जाईल. सावळस.
सावळच.
सावळस सिद्धेवाडी.
सावळच जात कुणाचा?
सावळस सिद्धेवाडीचा.
हां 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 चव्हाण.
सिद्धेवाडी चव्हाण. अंकुश महादेव चव्हाण.
आलो. हे कुठला हो?
कारंदवाडी.
कारंदवाडी.
हा प्रमोद बिशे.
हां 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 प्रमोद बिसे. आणि हे संगत तेच आहे काय? गाडीवान कोण आहेत मग?
गाडीवर शिरगाव बाबा.
शिरगाव बा. ही तुमची? ह्यातलं कुठलं तुमचं?
हे डिग्रज.
डिग्रज जमादार साहेब यांचा. आणि ह्यो सावळच.
सावळज.
डिग्रज.
होय डिग्रज जमादार साहेब.
त्यांना ओळखत की तुकाराम कदम. त्यांच्या नातूची.
सचिन लाट.
लाट सचिन होय. आता इथंच आहे सांभाळायला का कुठं दुसरीकडे?
बैल आपल्या.
बघा लावा नियोजन आता करायचं. आता पडलाय पण ह्यात आता.
होय होय.
मध्ये फारुख भाई म्हणतो तर आम्ही काही ह्यात नाही, बास केले बास केले.
नाही, त्यानं बस केलाय.
हां, मग आपण घेऊया. अजून वेळ आहे, एक तासभर तर वेळ असेल गळगळीत. चला हॅलो,
हा.
चला मामा, नादच पाहिजे हा. घालवाड चिन्ह नाही याला, रोमन नाही त्याला, दात लावले ते त्याला. आता काय मेळ खात नाही काढून आता, असल्या उन्हाला तर नाही चालत. शी कुठला आहे ह्यो?
आलू भंडास घे भारत पुरी घे जरा.
कुठला बैल आहे काय ओळखना. काय नाही काय उतरा. हे कोण आणलाय?
अजय दे.
बैल अजून लय उतरायची आहेत ती.
अजून गाड्या
ही कुठला ह्यो डेंजर आहे वाटतं ह्यो. भाऊदादा आलेत की. हेलिकॉप्टर पण आला वाटतं.
हेलिकॉप्टर आलंय.
होय, डेंजर सुंदर आहे बघा हे पुढं. तिकड ना भाऊदा आत्ता आल्यात आणि हेलिकॉप्टर पण आता आला असणार आहे. डेंजर. आणि हे कुठलं कोंड आहे?
बुलेट डिगरे साहेब.
हा हा हा, डेंजर सुंदर आहे. हेलिकॉप्टर संगट पैरा आहे त्याचे. थांबा आता बैल आता मेन तळापाशी जातो बैलांच्या. चला आलो.
बघाय काय ना बघाय.
आणि आज आज जायला आता वाट आहे का नाही? जाऊ काय कुणीकडनं जाऊ आता वाट?
इथनं येऊन या. इकडनं जात आहे.
हा, ती आतली दोन बैल राहिले तर असं. हा काय आलो की जरा लाईव्ह चालू आहे.
आणि काय होय.
तिकडं मागणं झालं ते बा.
हो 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 हो. ते पाठव मारते काय नाही ना. चोपडे सरकार कुठली कुठली?
हे नंदेश्वरचा हरण्यान वशा.
हा हा, वशाने हरण्या महाराज गाडीवान जनरल. ओके, जाऊ का इकडनं जरावगी साईडनं जाऊ का इकडनंच आता?
हा.
बैला आता इकडं सगळं बैल ठीक आहेत बघा, दाखवतो थांबा आता. हरण्या अजून एक महिना बैल पळत नाही. सकाळी दादांचं बोलणं झालं, एक महिना बैल पळत नाही. काय लागलं साईज? अय, तू कुठला आणलायस? हा,
खंड्याचा मालक कुठं आहे?
खंड्या श्रेयस होय?
हा श्रेयस.
काय माहिती ते त्यांचं संकट आहे काय?
होय, तुम्ही फोन लावला होता.
तू कुठला? हा हा हा, मग यो वसगडे मामा सार्थक. ह्यो कुठला?
ह्यो तळत घे.
तळंदगे,
तळेवाडी.
तळेवाडी होय. अरे अरे अरे,
आपलं बैल ह्या लागले अजून हो.
हा बैल जनरलची कुठे काय दिसेनात की.
जनरलचे अजून कुठली नाही. ए बा सर की.
काठी काढायला की रोमन नाही आणला अजून. त्यात कमेंट आल्या आल्या.
हा.
ओ कुठं आहे तुमची? बरं बरं जातो असं. बरं आम्हाला वाढ मिळेल का आता? हायचं आणायचं.
नाही, दात लावले.
कुणाचा आहे मग?
शी जर्सी जाय आपलं रांजणीच आहे. लात बीत हाणायला लागली. हो, हे कुठलं मामा?
पैरा वसगड्याच आहे काय?
वसगडे.
हा, वसगडे आणि डिगराचा साहेबांचा.
हा हा हा
विनायक बेशे.
हा, मग साहेब सांगितलेलं तेच की नबी साहेबांचा.
विनायक बेशे.
त्यांचे काय तर 2-3 आले वाटतं की बैल.
होय.
गाडीवर कोण आहे?
पाच आहे.
गाडीवर कोण आहे? चिकू आपण पहिला गेलतो आत माहिती काय ते
कोण तुम्ही? होय, नाव काय म्हणला?
कडला जायच्या डांबाच्या
लालू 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 पांढरे.
लाला शिंदे.
हा, येणेच की. हा. चला, आज ओळख तर झाली त्या नानांना.
जवळच आहे इथं.
हा
अरे ही बी तोंड वाकड बघ की.
ग्रहणात गावलेली असतात.
होय की, सध्या आप्पाचं बी असंच आहे.
ते लय अरे बाबा
ह्यो कुठला हो? ह्यो कुठला हो? तळण.
माने लवटे.
हा हा हा, गजा आणि ह्यो पाकड्या.
बोंद्रे सरकार फाकले.
आणि चालू आहे की. तू कुठला हो?
त्याची माहिती सांगतो.
हा,
कवटे फिरान.
कवटे पिराणात कोणाचं?
सुरेश पाटील.
सुरज.
पाटील.
हा, आणि त्यो सागर मगदुम आहे की तिकडं? वय तिकडं दिसणार की, एवढं दिसतंय. आणि गाडीवान?
सागर मग.
हा हा. रेंज फक्त जरा कशी आहे सांगा मित्रांनो, म्हणजे चालू ठेवायचं का नाही बघाय बरं. तुकाराम मुलगी जोडणं काय काय आहे? तुकारामची जोडणं बघूया, थांबा आता जाऊया. हा, हो होय, लाईव्ह चालू.
लाईव्ह आहे काय?
ए संत्या इकडे.
हे कुठली?
ठीक आहे.
हा, सिद्धेवाडीत कोण? हे बंडामा
तेवढं टाका.
तुमचं आलंय काय?
काय खाली तुझं माणूस गारपडला गडी गडी आला वाटतं.
कोण? हा, मुक्क होय, आला आला आलाय.
आला की सगळ्यांनी गाडी घालतात.
हे आमचं नखरे आहे बघ गावातला. ए संकट कोण आहे हे? गाडीवान बंडामा. ओके, येऊया येऊया, थांबा 2 मिनिट थांबा. सगळ्यांची घ्यायची आज. रेंज आहे चांगली म्हणले सगळी येणार.
Sanglikar Sudip दादा.
होय होय. ही कुठले हो? निमशिरगाव दोन्ही.
मला
मालगावात कोण? आणि गाडीवान कोण आहे यात?
शिरगाव बाय.
शिरगाव होय.
आम्हाला
या की बैल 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 घ्यायला लागते व्हिडिओ द्यायसाठी, बैल घ्यायला लागते. तेच की. ही कुठली हो?
ते महेश पाटलाचा हे डोंगर सुनेर आहे बटोलीकर करगेने.
महेश पाटील करगे नाही. हां हां. आणि डोंगर सोनी होय. आदतमध्ये गाडीवान कोण आहे आता?
विशाल पिशे.
कितीला नोंद आहे गाडी काय?
4 लाख.
4 आहे. मग पहिल्या गटात आहे म्हणा. का दोन गट झाले नाहीत नव्ह का?
दोन गट होणार की.
झालेत.
होणार 14 आता गाड्या नोंद झाल्यात.
मग नाही, 20 पर्यंत एक सोडणार आहात.
20 पर्यंत गट सोडणार का?
हा बरं आहे. ओंकार पाटील. ही कुठली हो? थांबा, इकडेच येतो. का तुमचं काय हे?
कोरची, हे कोरचीच आहे.
शुभम डोले आष्टा. आणि ह्यो कोरोची.
कोरची.
गाडीवान कोण आहे?
रुपेश गोंडीवाडी.
ती बिल्ला ठेवलायसा का बरं?
कबनूर. कबनूर मला
कबनूर बिल्ला त्यांच्या मायला त्यांच्या
तोंडात आहे एक बिल्ल.
बिल्ल काय कसं ते शिंगात ह्याला जुवाला थडकतात कान तवा
कांदा कळी त्या
काढायला येत नाही.
येते काढायला.
मग काढला नाही का? बडवून घेत नाही?
नाही येते.
मग बडवते ना का?
नाही बडवत नाही, हे बडवत नाही एवढं.
मग असू दे. तळंदगेची गाडी दाखवली वाटते की मग अशी. चला, गाड्या झुपून यायला लागल्या आदतच्या. जाऊ.
पाणी सोड जरा.
हा बरे झाली की.
झाली का मुलाखत?
चला, गट झुपायला आले. हाय रेंज आता तर चांगले आहे. हाय हाय.
ट्रिप करायला बाहेरच्या काय काय काय
हा ट्रिपा आता जरा फिरून फिरून घ्यायचं आत्ताच. बोला की.
व्हिडिओ कुठला झाला?
घेतली आत्ताच. हा पैसा घेतला आज. आज सगळी घेतल्या, आज बैल सगळी घेतल्यात. हो चला. हो हे कुठलं हो? कुठली कुठली?
हे गरजेवाडी.
गरजेवाडी आणि करंजी. गाडीवान?
सोमनाथ पाटील.
हां हां, सोमनाथ पाटील गाडीवान. नवीन आहेत तिकडं आता जास्त असतील, आपल्या इकडे कमीच आहे. हा
करंजी आणि गरजेवाडी.
तसलं काय करणार का? बोला की. काय चालू आहे आपलं लाईव्ह. आलो. बुदगाववाले कोण? हा हा, व्यवस्थित चालू आहे. रेंज तर आहे अजून. शिकोंड हे कोण ह्यालाच काय ते त्या पट्टाबदला पळालेलं.
दादा नमस्कार.
नमस्कार हो. कवा आलाय?
काय 10-15 मिनिट झाले.
हा हाय चालू लाईव्ह. हॅलो. बंदरी सरकार. हो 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 हो. का जर्किनमुळं काय?
नाही काय करणार.
शी कुठला? बेडग अण्णप्पा. आणि गाडीवर काय बंडाभाऊच असतील. आणि ह्यो बोंद्रे सरकारांचा. अरे अरे अरे, range range range. Okay. तर पट्टा पद्धतीमध्ये पण पळालाय बघा का नाही.
माहिती घ्या हो, माहिती घ्या की माहिती.
माईक नाही आणलो आज. नाही, माईक आणलो नाही. काय तर काय घेतली?
ऐकून हाय.
हा हो, हे कुठं आहे बुलेटचे ब्या?
आजच माईक आणला नाही.
अजून उतरायचं आहे काय?
हे बोंद्रे साहेबांचंच आहे वाटतं.
होय, बोंद्रे सरकार आहेत बघा. हो, येऊ काय? हॅलो. होय, मुडशिंगी दोन्ही कुपवाड गाडीवान रुपेश गुंडेवाडी. होय, बरं बरं. हॅलो, कुठले हो ह्यो? हो, हन्ना कसा त्यात दिसतंय.
हो, गरम करू काय? गरम करू काय?
बुलेटची बे आला बघा. अरे अरे, रेंज इकडे, रेंज इकडे बोंबलली.
हा.
बुलेटच्या बे आणि गजा घरची जोडणार. हो. अमित परीट वसगडे झोपायला आले तुम्ही. आणि त्यो वशा बसवऱ्या धर जरा. बरं का तुझं कामात आहे.
वेळ नको त्याला मारला का लावल्या प्याल नाव मला.
इकडे
राजा राजा.
गारा मार. राजा, ती बाटली मॅडम मारत्यात, बाटली मॅडम मारत्यात.
ए डायरेक्ट बाटली मार की जर बाटली क्रॉस कर. हा तसं.
<laughs>
पहिल्या गटात आहे का दुसऱ्या?
अभिनंदन पाटील वसगडे, वसगडे हरण्याचे मालक गाठ पडलेले आहेत.
पहिल्या गटात आहे का दुसऱ्या?
सौरभ पाटील गाठ पडलेले आहेत.
आणला का बैल?
हा.
पहिल्या गटात आहे का दुसऱ्या?
पहिल्या पहिल्या. माणसांना जर कळू देईल की.
आपली गाडी दिसली पाहिजे.
ए दादा, धर. ए दादा, धर.
ए, व्यसन सोडणार बरं पाहिजे.
तर आता आजच्या गाड्या चुकून नेल्या, त्यामुळे आता लाईव्ह बंद करायला लावली.